यानंतर बातमी पाहूयात राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता आता अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. महिन्याच्या अखेरीस येणारा हा हप्ता महिलांसाठी मोठा दिलासा देणार असला तरी यावेळी लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपण लाडकी बहीण योजना या संदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. गेल्या काही महिन्यात योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत चढउतार दिसून आले. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात शासनानं पासष्ट वर्षांवरील महिलांना अपात्र ठरवलं होतं. तसेच ज्या महिलांच्या घरात चारचाकी वाहनं आहेत अशा महिलांनाही योजनेपासून वगळण्यात आलेलं आहे. या कारणामुळे त्या कालावधीत लाभार्थ्यांची संख्या काहीशी घटली होती. मात्र मार्च महिन्यात लाभार्थ्यांची आकडेवारी पुन्हा वाढताना दिसली. यामागचं कारण म्हणजे त्या महिन्यात छाननीची प्रक्रिया तुलनेत कमी प्रमाणात झाली होती. त्यामुळे अनेक महिलांना पुन्हा लाभ मिळाल्याचं निदर्शनास आलं. आता एप्रिल महिन्यासाठी ही संख्या वाढणार की घटणार या संदर्भात साशंकता आहे, कारण सध्या छाननी प्रक्रिया ठप्प झाल्याचं वृत्त आहे. राज्य सरकारनं आयकर विभागाकडे सुमारे दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांची उत्पन्नविषयक माहिती मागवली होती, परंतु चार महिने उलटूनही यावर ठोस माहिती मिळालेली नाही. त्यामुळे प्रशासनाकडे उपलब्ध असलेल्या जुन्या तपशिलावरच यावेळचा हप्ता वितरित होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे मार्च महिन्याची लाभार्थी आकडेवारी जैसे थे राहील आणि तीच माहिती आधार मानून एप्रिलचा हप्ता जारी केला जाईल असं संकेत आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.